स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपला जो कोणी व्हिडिओ मित्रांनो पहिल्यांदा बघत असेल, तुमचं पण मित्रांनो मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी वळणला आलो होतो, कारण की वळणला पप्पाला सोडायचं होतं आणि त्यांनी काल परवा रजा टाकली होती 5 दिवसांची. कसं त्यांची तब्येत बराबर नव्हती व गावाकडे आजी पण थोडी आजारी होत्या माझ्या, त्याच्यामुळं मग त्यांना घरी पण जायचं होतं आणि त्यांची पण तब्येत बराबर नव्हती, त्याच्यामुळं त्यांनी 5 दिवस काय सुट्टी घेतली होती. तर आज आलेत ते मित्रांनो ते ड्युटीवर, त्यांना सोडलं वगैरे इथं. आणि कसं आता 2-1 आठवड्यामध्ये दिवाळी आहे मित्रांनो, आणि दिवाळीची पण घरी आवर सावर चालू आहे, भरपूर असा पसारा आहे मित्रांनो. कसं म्हटलं दिवाळी म्हटल्यावर सगळं आवरून घ्यावं लागतं आणि बाई माणसांना खूप कामं पण असतात. आणि त्यांच्याच कामामध्ये मित्रांनो म्हणजे बाळ पण थोडं आजारी होतं, त्याला डोळ्याची ॲलर्जी झाली होती. मला पण झाले मित्रांनो, बघा असा लाल असा पडलाय डोळा. आणि काल हॉस्पिटलमध्ये पण गेलो होतो, डॉक्टरने ड्रॉप वगैरे दिलाय डोळ्याला, थोडासा बारीक झालाय मित्रांनो, लालपणा येतोय त्याचा, थोडं बरं आहे आता. त्याला मी आधीच नेलं होतं दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये. मला काल औषध वगैरे टाकले डोळ्यामध्ये, अजून काय एवढा फरक नाही आहे. डॉक्टर बोलले का 2-1 दिवसामध्ये फरक पडेल. हे बघा मी वळणला चालतो मित्रांनो, इथं रूम वगैरे झाडून वगैरे घेतला चांगला. 2-1 दिवसापासून कसा रूम पण बंद असल्यामुळं थोडं घाण पण होते ना. आणि एक दिवस जरी घर बंद असलं मित्रांनो, तिथं धूळ वगैरे लगेच सासाल तयार होतंय. तर बाहेरचा ओटा पण झाडून घेतला होता. हे बघा डबल कचरा पडलाय, झाडाचा पाला वगैरे पडतच असतो तसं. ओट्यावर गाडी तिथं खालीच लावली, म्हटलं कसं निघावं म्हटलं. आणि पप्पाला कॉल करून बघितला, म्हटलं घरी जायचं आहे म्हटलं, ते काय कॉल वगैरे घेतला नाही त्यांनी. अजून एकदा करून पाहू, त्यांना सांगून निघावं लागतं कसं. आणि आता मग त्यांना वाटतं इथंच येईन, ते आशावर बसतात का इथंच येईन, त्यांना मग चावी वगैरे नेऊन द्यावं लागते एक रूमची. निघायचंच होतं, एक कॉल केला मी, काय फोन वगैरे घेतला नाही. बघा रेशन पण आलं होतं, गहू आहे मित्रांनो याच्यामध्ये, गहू आहे. हे पण घेऊन जायचं आहे, पण कसं एकटा असल्यामुळं गाडीवर काय मला घेऊन जाता नाही येत एवढं. बघू नेलं तर नेऊ ना तर मग तसंच जाऊ आपण. तर निघूत 5-10 मिनिटामध्ये. तर मित्रांनो आता मी रोडला आहे, म्हणजे घरून निघालो वळणवरून, आणि आता मी मानुरीच्या पुढं आलो मित्रांनो, मुसळवाडीच्या एरियामध्ये आलोय. बघा इथं गाडी साईडला लावली 2 मिनिटांनी, कसा गॉगल वगैरे लावला मित्रांनो, कारण की ॲलर्जीमुळे आहे ना धूळ वगैरे जाऊ नये त्याच्यासाठी गॉगल लावलाय. बघा समोर अजून ट्रॅक्टर येतंय, इकडं मानुरी रोडला जातंय मित्रांनो. आणि चला निघू मग आपण लवकरात लवकर जाऊ घरी. कसं थोडेफार डोळ्यात ड्रॉप वगैरे काय टाकले नव्हतं मी, तसंच आलो होतो. तर चला मग निघू.
बघा मित्रांनो, रोड किती खराब झालेला आहे. एकदम हळू देखील गाडी चालवली ना तर खूप आदळत आहे असं गाडीवर. आणि कसं रोड पण जास्त खराब आहे, पाऊस पण जास्त झाला ना तर त्याच्यामुळं रोडला पण खड्डे पडतात मित्रांनो. कसं जड वाहतूक आहे ना रोडहून होत असते ना मुरुम वगैरे, त्याच्यामुळं पण रोड खराब होतोय जास्त. हा बघा इकडं तुरीचं वावर कसं लावलंय मित्रांनो, तूर लावली वावरामध्ये. एकदम जोरात चालू नाही काय मित्रांनो, लवकर जाऊन काय करायचंय आपल्याला देखील घरी, त्याच्यामुळं थोडं थोडं हळू जर गेलं ना, वेळेत थोडा वेळ लागला तर काय प्रॉब्लेम नाही, पण कसं रोड खराब असल्यामुळं थोडं हळूच चालायचं आहे का नाही. सगळीकडे हिरवं हिरवं आहे मित्रांनो, कारण की आता पावसाचा दिवस म्हटल्यावर आता काय पाऊस उरकतच आलाय.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 7 वाजलेत मित्रांनो, कारण की आज आमचा बाजार होता. बाजार वगैरे करून आलो व बाजार वगैरे केला मित्रांनो, घरी आलो आणि चहा वगैरे घेतला मित्रांनो. थोडं आल्यावर डोळ्यामध्ये ड्रॉप टाकला मित्रांनो, कारण की थोडी तकलीफ होत होती. आणि दुपारी आलो व फ्रेश वगैरे झालो मित्रांनो, जेवण केलं, मस्त झोप मारली. डायरेक्ट 4ला उठलो. मग 4ला उठलो म्हटल्यावर आज तर शनिवार आहे म्हटलं बाजारला जावं लागेल. आणि कसं आता मित्रांनो दिवाळीचा पण थोडं बाजारामध्ये येतं आहे दिवाळीचं सामान देखील. आणि घरी पण आपल्या कसं ज्यांचे कामं चालू आहे, आवर सावर, हे कर ते कर, कारण की दिवाळी म्हटलं ना मित्रांनो सगळं फ्रेश करावं लागतं घर. आणि घरामध्ये कसं छोटं बाळ असल्यामुळं त्याला बघून काम करायचं असतं मित्रांनो वर्षाला, त्याच्यामुळं त्याचे खूप असे हाल होते. पण आपण मदत करत असतो, कसं मम्मी आहे मी आहे, थोडंफार मदत करावंच लागते. सामान इकडं तिकडं जड जड सामान उचलायला इकडं तिकडं ठेवायचं म्हटल्यावर हालचाल करावंच लागते त्याची. तर असू द्या मित्रांनो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा व आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र मित्रांनो, व आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू.